नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते Numerologist Dipthi हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या घरातील mandir कसं असावं व mandir कोणत्या दिशेला असावं याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. घरात mandir किंवा पूजेसाठी वेगळं रूम असेल तर ते पूर्व दिशा, उत्तर दिशा किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये असावं. शास्त्रामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये मंदिरासाठी सर्वश्रेष्ठ सांगितलेलं आहे, कारण ईश्वरीय शक्तीचा वास हा पूर्व दिशा, उत्तर दिशा तसेच ईशान्य कोपऱ्यामध्ये असतो. ईशान्य कोपऱ्यामध्ये साक्षात महाकाल महादेव यांचा वास आहे. सर्व ईश्वरीय शक्ती म्हणजे सकारात्मक ऊर्जा ह्या ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करतात व नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जातात. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ईशान्य सर्व विद्यांना ईश्वर सर्व भूतांना, म्हणजे ईशान्य सर्व विद्यां, ईशान्यमध्ये सर्व विद्यांचा वास असतो. सर्व विद्यांचा अधिष्ठाता स्वतः महादेव आहेत व सर्व देवी देवतांचा वास हा ईशान्य कोपऱ्यामध्ये असतो. आपल्या जीवनामध्ये याचा खूप असर होतो. मंदिराच्या दिशेवरून आपल्या जीवनाची दिशा पण डिसाईड केली जाते. जर आपण वास्तुपुरुषाची आकृती पाहिली असेल तर आपल्याला समजेल की त्यांचा डोक्याचा भाग हा ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे. सकारात्मक ऊर्जा ही आपल्या मस्तिष्कमधून प्रवेश करते व आपल्या पायातून बाहेर निघते. मंदिराच्या दिशेवरून आपण जाणून घेऊया की आपल्याला कोणतं फळ मिळतं. पूर्व दिशेला जर mandir असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहतं.
पश्चिम दिशेला mandir असेल तर मनामध्ये उत्साह निर्माण होतो.
उत्तर दिशेला mandir असेल तर धनप्राप्ती होते. दक्षिण दिशेला जर mandir असेल तर नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, जे अशुभ असतं. घरात नेहमी अशांतीचं वातावरण तयार होत असतं. मन नेहमी अशांत राहत असतं. पण जर ईशान्य कोपऱ्यामध्ये mandir असेल तर आपल्याला सर्व फळांची प्राप्ती होते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. घरात शांतीचं वातावरण बनून राहतं. घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आपलं आरोग्य चांगलं राहतं. मानसिक शांती बनून राहते व सर्व देवांची कृपा आपल्याला प्राप्त होते. मंदिरासंबंधित कोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या जाणून घेऊया. mandir हे टॉयलेट तसेच बाथरूम व सीड्यांपासून दूर ठेवायचं आहे. मंदिराची जागा ही त्याच्या आसपास आपल्याला अग्निसंबंधित वस्तू ठेवायच्या नाही आहेत. आपल्या पूजेमध्ये धार्मिक ग्रंथ ठेवायचे आहेत, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. mandir हे बेडरूममध्ये आपल्याला बनवायचं नाही आहे. मंदिरावरती कधी वजनवालं सामान ठेवायचं नाही आहे. मंदिरावरील वरचा भाग हा नेहमी आपल्याला रिकामा ठेवायचा आहे. तसेच मंदिरावरती धूळ जमा होऊ द्यायची नाही आहे, त्याला नियमित स्वच्छ ठेवायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.